नमस्कार, Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. पूर्व प्राथमिक अंगणवाड्यांच्या नोंदणीसाठी आता स्वतंत्र ॲप. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Real Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. नर्सरी के जीच्या नावाखाली चालणाऱ्या गल्लीबोळातील पूर्व प्राथमिक शाळा देखील आता शिक्षण विभागाच्या नियंत्रणात येणार आहेत. यासाठी पूर्व प्राथमिक नोंदणीचे स्वतंत्र ॲप तयार करण्यात येत आहेत. त्यामुळे मनमानी कारभार आणि त्याची एकूण संख्या देखील नियंत्रणात येणार आहे. नियमित असणाऱ्या व मान्यता असणाऱ्या शाळांची संख्या किती याची संपूर्ण माहितीसह त्याचे नियंत्रण देखील शिक्षण विभागाकडे आहे. परंतु छोट्या छोट्या भागात भरणाऱ्या गल्लीबोळातील सर्व प्राथमिक, नर्सरी आणि के जी शाळांची कुठेच नोंद नाही. त्यांचे शुल्क देखील अधिक आहे. त्यांच्यावर कुणाचे नियंत्रण नाही. विभागाच्या नियंत्रणात आणण्यासाठी गेल्या वर्षीपासून तयारी करण्यात येत आहे. नवीन शैक्षणिक धोरणाअंतर्गत अंमलबजावणी होणार आहे. वर्गाचे स्तर होणार निश्चित. प्राथमिक शिक्षण संचालनालय आणि शिक्षण विभागाचे नियंत्रण पूर्व प्राथमिक वर्गांना करण्यात येते. तसेच सुविधा, शिक्षक, स्टाफ यासह पूर्व प्राथमिक ते दुसरीपर्यंत वर्गाचे स्तर देखील निश्चित केले जाणार असल्याचे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.